इकडे सगळे थंडा घेतलं तरी तुम्ही भांगरी करता.
मग इमर्जन्सीचाच होता.
दहा दिवसाची सुट्ट्या ऍडजस्ट होतील माझ्या ह्या सुट्ट्या.
अरे तू अवकाळी पुण्य होईल.
सचिन, इकडे अलिबागला जायचा होता, टाइम यांनी फसवले.
अरे मी काय म्हणता,
हे बा- भाकरी घेणार आहे.
चला इकडे आले श्रीराम भोईर, वैभव, जयेश भोईर. आज हरेश पाटील यांची party आहे.
ए बस, ए Sachin बस.
आता आम्ही पार्टीला निघालो आहे पोगाव, परत एकदा त्याच धाब्यावर. महेश भोईर.
नमस्ते, आज अ, इनोवाची party आहे. हरीश पाटील शेठ सरोली पाड्याचे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते, संत संतकृपा कंस्ट्रक्शनचे मालक.
इनोवाचा तुम्हाला नंबर, अरे नंबर नाही आला अजून, नंबर नाही आला तरी त्यांनी party ते घेतले, इनोवा गाडीची party ते घेतले हरेश पाटील.
हा व्हिडिओ करतो रे तो, बोलतो त्याला गाडा.
श्रीराम भोईरच्या अर्टिगामध्ये आम्ही पोहोचलो आता.
शंभर टक्के येतील आवरा यांनी.
अरे आपली पोरं अशी नाही येणार कवा मामाच्या यान पण बघा ना यायचेच ना.
एक मागे गाडी आहे आमची, आई एकवीरा धाब्यावर. एकदम घरवाली चव आहे इथे, मस्त बनवतात, म्हणून आम्ही परत एकदा आलो आहे. चला जाऊया आता. चला आम्ही इकडे बसणार आता. दादाने आमची सोय केली टेबल लावून.
टाइमपास माहिती ना.
सध्या आम्ही स्टार्टर मागवलं आहे आणि आमची पोरं आलेली नाही अजून, बराच टाईम झाला. फोन लावर त्यांना.
फोन तर लाव ना एकदा, कुठपर्यंत पोहोचले का.
फलटण आलेली आहे आमची.
अशा प्रकारे हरीश शेठ पाटील संतकृपाचे प्रॉपर्टर यांच्या इनोवा गाडीचे number double three double zero यांनी सर्वांसाठी मेजवानी दिलेली आहे आणि सर्व उपस्थित आहेत. एकविरा धाबा पोगाव.
पोगाव. अजून कोण बाकी आहे? फॉर्च्युनर मॅन बाकी आहे.
हा तर तो एकत्र बघ या टाइमाच्या सरकार रस्ता नको जाऊ.
फॉर्च्युनर मला आमचा माणूस आलेला आहे,
आठच जण कोण
हा,
आत्ताच पोचला तो.
नाही आला.
जेवायला
इकडे सगळे थंडा घेतले तरी तुम्ही भांगरी करता.
मग हो,
हा
यार, हे आपल्याला एक एक सीट कमी होत चाललं का? मेसी उरला का काय आमचा?
नाही रे मेसी हला नाही आता, आरेचा फ्रेंड नाही आला त्याच्यामुळं.
आरेची party नसते तर बेशी याला असता.
आर्यानी चांगला सजायला असता. आर्याची
तसं
हा येतो तो पण.
party आहे ना, मग माझी party हलता ना.
जाऊ मग श्रीरामच्या पाटीला काय आलं तो
मी पण नव्हतो.
नव्हता
त्या दिवशी मीना मेशी जोरीला दारू पित होतो.
ए भाई असा ए ए.
जा, बेटा मोनी बाय.
कारण का आपण कधी भले ठीक आहे पक्की.
पण एक काम करा, असा एक ट्रॅव्हल्स वाला गावचा ना, जेवढे किल्ल्यांची आहे ना,
चाल थोडा बस जा अजून.
हो.
कुठे जे मेन मेन स्पॉट आहे ना, पर्सनली प्रत्येकाला किती
एक गोष्ट बोलू का तुला? ए
इकडे ठेव मध्ये ठेव, बेजाराक नाही तर.
खर्च येतं ना त्या हिशोबाने काढा. जो येईल तो येईल मग.
ए जया, ए जया, ए ए जया,
गाड्या हा बोल.
ए इकडे चल, खाणे ना काय
माझं ऐकतं का? हा जे खा तुझ्या, मी जेवले बनावल.
मग करायला
अरे तुला करायची बोल, तुला शिवजयंती शिवजयंती नाही झाली, बात करतो तू. हा काही नाही काही नाही काही इमर्जन्सी, मग इमर्जन्सीचाच होता.
अरे बाबा तो इमर्जन्सी झाली. दहा दिवसाची सुट्ट्या ऍडजस्ट होतील माझ्या ह्या सुट्ट्या.
अरे तू अवकाळी पुण्य होईल.
सचिन, इकडे अलिबागला जायचा होता, टाइम यांनी फसवले.
अरे मी काय म्हणता, तुम्ही आपण पार्टीला बसल्यावर फिरायला जायचा म्हणता, पण फिरायला जातच नाही, त्याचा कसा काय?
माझ्या रंग
ए अरे थांब जरा दोन मिनिटं हा घे. आता याला लागला फिरायला जायचा रामेश्वरमला हा घे. तर यो म्हणतो दहा दिवस सुट्ट्या भेटतील का होत्या हा घे. तर आता यो फिरायला चालले. मी नाही म्हणलं, तू त्या तेव्हा कशी सुट्ट्या भेटतील मग तुम्ही निघतच नाही कुठे जरा पण आता रामेश्वरमला जायचं आहे ना.
अरे कवा जायचा ए जायचा विषय निघले पण तारीख कुणी झालं नाही
आता बोल आता बोल. अरे बाबा ठरवील ना तारीख.
हे जगन्नाथला पण जायचं दिव्या.
तो ठरवील का तू नाही जाशील का फिरायला?
जगन्नाथ जगन्नाथ जगन्नाथ.
तो ठरवील, तो ठरवील, तू नाही ठरवू शकत
जगन्नाथपुरी.
रामेश्वरम आणि जगन्नाथ.
ठरवू ठरवू.
टेस्ट कर श्रीराम. बऱ्यापैकी आमची party चाललेली आहे आता आणि जेवण येत आहे लवकरच.
त्यांचा निघा ते असं सगळं.
श्रीराम टेस्ट कर जरा, नाही येऊन दे जेवणाला. चला, जेवण येणार आता पटकन.
तिने पण चंपेशा तोरायला लागला का पण चावा मारायचा टेस्ट करायला सांगितलं.
शिजले शिजले गे
काय बोलतोय काय रिझल्ट काय?
कच्चा
कच्चा कच्चा बोलताय.
कच्चा कच्चा अजून अर्धा घंटा
बघ रे माझ्या चेक.
अर्धा घंटा थांब, पेन करेल.
पाच मिनिटं अजून ठेवू पण शिजलेला खाऊ.
जास्त ठेव, दहा पंधरा मिनिटं. कुकर.
थोडासा शिजव.
खाऊन पण बघ.
नाही नाही, हो.
असू दे, आता आम्ही थांबू.
पेन नको.
नाही थोडं खाऊन बघ.
आता रे.
तुला गरम लागणारच नाही.
अरे, जवा कॅपेबल नव्हतो तवा कोणत्या जवळ आता सगळी जण.
बराच कच्चा.
प्रकारे party होत असताना असा निर्णय झाला की हरेश पाटील यांच्या बिलाचे पैसे वैभव भोईर देणार. त्या बदल्यात हरेश पाटील आणि दीपेश पाटील यांच्या दोघांच्या पार्ट्या बाकी आहेत आणि ते त्या बदल्यात सर्व मुलांना अलिबागला घेऊन जाणार आणि त्यांनी दोघांनी ही धुरा हातात घेतलेली आहे. तर आपण अलिबागला सुद्धा जाऊ, भेटू आणि आता आम्ही party संपवत आहे. तर बाय बाय.